तो रस्ता आहे फक्त सहाशे मीटरचा का दर मंगळवारी माझ्या घरी देवगिरीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या आमदारांची एम एल एम एल सी सगळे मंत्री प्रांताध्यक्ष प्रफुलबाई असे सगळे प्रमुख लोक असे सगळ्यांची मिटिंग असते दर मंगळवारी जर एखादी सुट्टी झाली तर गोष्ट वेगळी आणि त्यावेळेस आम्ही सगळेजण बसतो आणि चर्चा करतो काल शंकर मांडेकरनी मनेश्वरच्या रस्त्याचा प्रश्न माझ्यापुढे मांडला मी इथला पालकमंत्री आपल्याकडे डी सीचा आता नवीन वर्ष सुरू झालेला रस्ता किती आहे सहाशे मीटरचा म्हणजे असा कुठं फार मोठा पण नाही सहाशे मीटरचा रस्त्या मला काल शंकर मांडेकरनी सांगितल्यानंतर मी शंकरला सांगितलं तू मागणी त्याचा तो मतदारसंघ आहे कारण तो विधानसभेचा आमदार आहे आजच्या आमदारांनी तो लक्ष द्यायला पाहिजे होतं त्यांनी दिलं नाही आता त्याला मी असं सांगितलं की एक तर पी एम आर डी किंवा जिल्हा परिषद किंवा जिल्हा वार्षिकी योजना ह्या तीन पैकी एकाचा निधी देऊन मी ते ता काम ताबडतोब त्या ठिकाणी सुरू करतो असं मी कालच शंकर मांडेकरला सांगितलं अनेक माझे सहकारी तिथं हजर होते ही ज्याच्या कालच झाली आणि त्याच्यामध्ये मी माहिती घेतली झालंय काय रस्ता है पी हे जिल्हा परिषदेचा करू आर पीएमआरडी जर पीएमआरडी ला करायचं असेल तर ते त्याच्याकडे करा हॅन्डओवर करावं लागेल अशा काही गोष्टी आहेत तर मी काल सांगितलेलं असल्यामुळं त्याच्यात मार्ग काढून ते मी टी बातमी बघितली की दोन तारखेला काम सुरू करणार आहे दोन तारखेला कशाला मी ताबडतोबच काम सुरू करतो त्याच्या संदर्भात माझ्या सूचना ऑलरेडी आहेत आणि शंकर मांडेकर तिथल्या आमदारांनी आग्रही मागणी केलेली आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची पण आग्रही मागणी त्याच्यामुळे मी तो रस्ता करणार खासदार उपोषण करून त्याच्यामध्ये स्टंट करताना त्याच्या पण आज पस्तीस वर्ष काम करतो तुम्ही पण मला बघितलेलं आहे सहाशे मीटरच्या रस्त्याकरता आता पाच कोटी असतो आमदार खासदारांना पण पाच कोटी आमदार खासदार निधी असतो म्हणजे जर करायचं म्हटलं तर कशात नाही करता येऊ शकतो दे एखाद्या व्यक्तीला आमदारांना किंवा खासदारांना किंवा लोकप्रतिनिधींना नाही ते ना, ना करूनच पाहिजे प्रत्येक त्यांच्या खासदार निधीत आमदार निधीत ते एका मिनिटात सांगू शकतात या रस्त्याला किती पैसे लागतात पंचवीस तीस पन्नास काय लाख हे दरा आणि रस्त्याचं काम सुरू